नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ स्पेशल ज्या लाडक्या बहिणी आहेत व त्यांना लाडक्या बहीण योजनेचा कोणताही हप्ता भेटला नाही व काही हप्ते भेटले, काही हप्ते पेंडिंगमध्ये आहेत त्यांच्यासाठी आहे. मित्रांनो, एक नवीन प्रोसेस आलेला आहे. मित्रांनो, ही प्रोसेस ज्यांना हप्ता भेटतो त्यांना पण करायची आहे आणि ज्यांना हप्ता भेटत नाही त्यांना पण करायची आहे. एक ऑनलाईन ई केवायसीचा नवीन फॉर्म आलेला आहे, तो भरून तुम्हाला बँकमध्ये दाखल करायचा आहे. पण हे कोणाकोणासाठी गरजेचं आहे हे मी पुढे सांगणार आहे. तर तो फॉर्म कसा भरायचा आहे, नवीन अपडेट काय आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघू शकता मित्रांनो, आधार सीडिंग प्रोसेस. तर आधार सीडिंग प्रोसेस ही कशी असते म्हणजेच मित्रांनो, तुमच्या जर बँक खात्याला आधार सीडिंग असेल तरच जे डीबीटी मार्फत बेनिफिट आहे, कोणत्या योजनेचे पैसे आहेत, तुम्हाला आधार सीडिंग असलेल्या खात्यावरती डायरेक्ट भेटत असतात. जर हे आधार सीडिंग नसेल किंवा या अगोदर तुम्ही आधार सीडिंगचा फॉर्म जर भरलेला नसेल तर तुम्ही त्या योजनेसाठी पात्र राहत नाही व तुमच्या अकाउंटवरती ते पैसे येत नाही. तर तो फॉर्म कसा भरायचा आहे हे आपण पाच मिनिटांमध्ये लगेच बघणार आहोत. कोणतीही चूक न करता हा फॉर्म भरायचा आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला कोणत्या पण योजनेचे पैसे जरी भेटत असतील, जे लाडकी बहीण योजनेचे भेटतात त्या अगोदर कोणतीही दुसरी योजना चालू असेल त्याचे पहिले पैसे जरी थकेल असतील तर ते पैसे तुमचे चालू होतील. इथे बघू शकता मित्रांनो, हा नवीन फॉर्म आलेला आहे, ऍप्लिकेशन फॉर लिंकिंग आणि आधार सीडिंग नंबर तुमच्या बँकला एन पी सी आय मार्फत मॅपिंग करण्याबाबत आहे. आता कोणतीही ब्रांच जरी असेल तर सर्व ब्रांचला हा फॉर्म चालणार आहे. आता इथं तुम्हाला सर्वप्रथम इथं बघू शकता ब्रांचचं नाव टाकायचं आहे, बँकेचं नाव टाकायचं आहे, इथं तुम्हाला तारीख टाकायची आहे ज्या दिवशी तुम्ही फॉर्म देणार आहेत. आता इथं तुमचा न चुकता अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. परत अकाउंट नंबर किंवा पासबुकवरती जे नाव आहे तुमचं ते टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं बघू शकता एक ऑप्शन देण्यात आलेलं आहे, त्या ऑप्शनमध्ये पण तुम्हाला परत एकदा अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर खाली आल्यानंतर मित्रांनो इथं बघू शकता काही ऑप्शन देण्यात आलेले आहे. तर आपल्याला पहिल्या ऑप्शनला ऑन करायचं आहे, म्हणजे आपल्याला Aadhaar seeding U I D I A मार्फत करून घ्यायचे आहे. तर इथं तुम्हाला जर मोबाईल बँकिंग किंवा एस एम एस अलर्ट पाहिजे असेल तर तुम्ही हे पण ऑप्शन ओके करू शकतात. म्हणजेच मित्रांनो आधार लिंक सोबत किंवा आधार सीडिंग सोबत तुमचे हे पण कामं होऊन जातील. त्याच्यानंतर जे कस्टमर आहेत ज्यांना सही येते त्यांनी इथं सही करायची, अंगठा येत असेल तर तुम्ही अंगठा टाकू शकतात. परत खाली यायचं आहे, इथं तुम्हाला जो अकाउंट नंबर लिंक करायचा आहे आधार कार्डशी तो अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. इथे वाचू शकतात कोणते कोणते तुम्हाला बेनिफिट भेटत असतील. सर्व जे गव्हर्नमेंट मार्फत महाडीबीटी मार्फत पैसे येतात ते तुम्हाला हे खात्यावरती येतात आणि त्याचं जे मॅपिंग आहे एन पी सी आय मार्फत होत असतं मित्रांनो. आधी इथं बघू शकतात इथं जे तुमचं बँकेचं नाव आहे ते टाकून घ्यायचं आहे. ही माहिती तुम्ही सविस्तर वाचू शकतात. आता त्याच्यानंतर अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. परत खाली आल्यानंतर जी आणखी एखादी जर बँक असेल आणि त्याला जर तुमचा आधार लिंक असेल तर ते आधार डिसीडिंग करायला लागतं, त्यानंतरच तुमचं जे चालू खातं असतं त्याला आधार लिंक होत असतं. तर त्याचं तुम्हाला इथं नाव टाकायचं आहे बँकेचा, तो जुना अकाउंट नंबर असेल तर तो टाकायचा आहे.
आता इथं बघू शकतात खाली आल्यानंतर इथं तुम्हाला सही किंवा अंगठा द्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं व्यवस्थित नाव टाकून घ्या, जसं बँक खात्याच्या पासबुकवरती आहे तसं. त्याच्यानंतर मोबाईल नंबर टाका जो बँकेला लिंक आहे, मेल I D टाका. आता इथं तुम्हाला जी आधार कार्ड असतं तर त्याची एक कॉपी तुम्हाला यासोबत जोडावी लागते मित्रांनो. अशी काही प्रोसेस आहे. पण मित्रांनो आता जर तुम्हाला बघायचं असेल तर तुमच्या बँक अकाउंटला आधार कार्ड हे लिंक आहे किंवा नाही, ही प्रोसेस आपण लगेच दोन मिनिटांमध्ये बघून घेऊया. मित्रांनो अशा काही प्रकारे तुम्हाला हा फॉर्म भरून बँकेमध्ये सबमिट करावा लागतो. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती किंवा पीसी वरती जर तुम्ही गुगल क्रोम ओपन केलं, तिथं तुम्हाला वरती टाईप करायचं आहे आधार सीडिंग. आधार सीडिंग टाईप केल्यानंतर इथं दुसरी जी लिंक दिसेल त्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो इथं समजा डॉक्युमेंट अपडेटवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. इथं जी चार बॉक्स दिसेल तिथं क्लिक करायचं आहे, लॉग इन वरती यायचं आहे. आता लॉग इन करून घ्यायचं आहे आपल्याला. लॉग इन करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून कॅप्चा फिल करायचा आहे. Log in with O T P, Aadhaar कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असतो त्याच्यावरती एक ओ टी पी येतो, तो ओ टी पी तुम्हाला टाकून पुढची प्रोसेस करायची आहे. आता ती प्रोसेस पण आपण पुढे बघणार आहोत. आता मित्रांनो आपण इथं आधारनं लिंक झालेलो आहोत. इथं बघू शकता तुमचं प्रोफाईल किंवा फोटो इथं तुम्हाला बघायला भेटेल. आता इथं खालीच ऑप्शन आहे बँक आधार सीडिंग स्टेटस. आता इथे बघू शकता मित्रांनो, आता आपल्या बँक अकाउंटला ही सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे, ही लिंक आहे, त्याचं स्टेटस ॲक्टिवेट पाहिजे मित्रांनो. तर इथं डिॲक्टिवेट असेल तर तुम्हाला जो पहिले फॉर्म भरायचा सांगितला होता तो सर्व जे बेनिफिट घेणार आहेत त्यांना हा फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. जर तुमचं स्टेटस ॲक्टिवेट असेल तर तुम्हाला काही गरज नाही, पण तरी पण मित्रांनो तुम्हाला महिन्याला दोन महिन्याला हे स्टेटस चेक करावं लागतं. एखाद्या वेळेस काही प्रॉब्लेममुळे जे स्टेटस असतं ते डिॲक्टिवेटमध्ये येऊन जातं. ही काही अपडेट होती मित्रांनो. जर लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेत असाल मित्रांनो तुम्ही तर तुम्हाला हे नक्की करणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला जे येणारे हप्ते आहे हे न चुकता बँक खात्यामध्ये येतील. तर ही माहिती काही महत्त्वाची होती मित्रांनो, ही आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.